Hi hello good morning, very good morning सगळ्यांना. आज बनशंकरी देवीची यात्रा होती. मग आम्ही नंतर गर्दी होते म्हणून व्योमची आत्ती आलेली. मग आम्ही दोघे पहिले सकाळ सकाळी, सकाळी म्हणजे पहाटे नाही पण सकाळी लवकर आवरून दर्शन घ्यायला गेलो. तरीसुद्धा गर्दी होतीच मंदिरामध्ये. मग दर्शन घेऊन घरी आलो. मुलांना घेऊन गेलो नव्हतो कारण त्यांचा आंघोळ वगैरे घालायचं म्हणलं की उशीर होतो म्हणून.
काय ते काय आहे ते?
व्योमची मस्ती चाललेली इथे.
भावलीचं मुंडकं तोडून ठेवलं आणि अव्वा म्हणे.
बाहुलीचं बघा ती काय करून बसलंय. ते नवीन बेडशीट हांतरलं सगळं झाडून वगैरे, जुनं धुवायला टाकलं, नवीन हांतरलं.
गुंडू स्वामी कर नीट.
मुलांना ह्यांनी आंघोळ घालत होते, त्यांचे कपडे काढून ठेवले.
व्योम
मग इथे दोघांना देवाला पाया पडायला घेऊन गेलो मी.
स्वामी कर बाळ.
दररोज आंघोळ केलं की पहिला देवाला पाया पडतात, मग कपडे घालतात. पण बिना कपड्याचा व्हिडिओ यूट्यूबवाले डिलीट करतात. इथे मग जत्रा भरली होती बघा, इथून आमच्या गॅलरीमधून दिसते. मी चेक करत होते, ट्रायपॉड लावून चेक करत होते की कुठंपर्यंत दिसते म्हणून. कॅमेरा सेट केला, मग खाली गेले. <clears throat> भरपूर सकाळी नव्हती पण नंतर भरपूर लाईन लागली होती बघा कुठंपर्यंत. आम्ही सकाळी गेलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, नंतर भरपूर मोठी लाईन लागलेली. तिथे मंदिर आहे, तिथून फुल गल्ली लास्ट एंडपर्यंत लाईन होती. ते आम्ही उभारलेलो बघायला बाहेर येऊन.
आंटी हसत आहे.
आंटी आज आलेल्या नशीब गावाहून.
पियू
मग तिथे अनाऊन्स केले होते की सगळे जेवायला बसा. मग सगळ्यात आधी पहिल्या पंक्तीला ॲज युजल आम्ही जेवायला बसलो मुलांना घेऊन. वेट करत होतो ताटं कधी आणून देतात. सगळे बसायला चालू होते, बायका वगैरे जेवायला मुलांना घेऊन. व्योम तरी आंटीपाशीच बसला, आंटीनेच चारला त्याला खाल्ला. तो खीरवाला अर्धातच येऊन तिकडूनच गेला, आमच्यापाशी वाढलाच नाही तर अर्धा आमच्या अलीकडे वाढला. आणि नंतर खीर भात आमटी सगळं खाल्लो. जेवण करून गेलो घरी, घरात आलो. त्याच्यानंतर पिहूच्या पप्पाला कॉल केला होता लवकर या जेवायला म्हणून. त्यांना लेट झाला, मग मला माहीतच होतं लेट होणार म्हणून त्यांच्यासाठी एक ताट करून घेऊन आले होते. मग त्यांनी यायला 4 वाजले, 4 वाजता येऊन जेवण केले त्यांनी.
हाताने कालवून खायला खीर.
आता व्योम मस्ती करत पडला होता, लोळत होता घरात, खेळ चालूच होता त्याचा. मग मुलांना मी सकाळी नेलं नव्हतं देवाला म्हणून मग संध्याकाळी मुलांना घेऊन गेलो देवाला.
स्वामी करा तिकडे.
संध्याकाळी फुल सगळी गर्दी कमी झाली होती, कोणच नव्हते. खूप छान देवाचं दर्शन झालं, मुलांना पण दर्शन करून घेतलं. तुम्ही पण दर्शन घ्या सगळं. व्योम पिहू तिथे खेळत होते.
दर्शन घेऊन घरी आलो. आंटी ते पॉपकॉर्न करून सगळ्यांना देत होत्या. व्योम आणि पिहू पण तिकडे पलीकडचा मुलगा आलाय म्हणून त्याच्यासोबत खेळायला तिथंच थांबलेले. बसून संध्याकाळी पॉपकॉर्न खाल्ले सगळ्यांनी. मग रात्री पालखी पण येणार होती, तर पालखी पण आली आहे. पालखीपासून इथं पालखी एकदा एकदा आली, मग आजची जत्रा संपली. हे लास्ट एंड असतं जत्रेचा. इथं सगळे पालखीची वाट बघत होतो आम्ही. पाणी वगैरे घालायला सगळ्या बायका आरतीचं ताट घेऊन वेट करत होत्या. जिथे जिथे येतील तसे बायका पाणी घालत आरती करत होत्या पालखीला. वाजवणारे गेले होते वनगीला, तशी पालखी अजून खूपच लांब होती. आता आमच्या दाराजवळ आली. ते गर्दीत कोण बाजूला सुद्धा होईनात पाणी घालायला. मी आले, मग त्यांना बाजूला व्हा म्हटलं, बाजूला करून मी पाणी घातलं. आंटींनी प्रसाद साखर आणि उदबत्ती तिकडे दिली देवाला, नारळ वगैरे देऊन त्यांनी सोडून घेतला, तवर मी पाणी घातलं याला. तुम्ही पण सगळ्यांनी पालखीला नमस्कार करा आणि आशीर्वाद घ्या, ब्लेसिंग्स. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.